नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आमच्या शाळेमध्ये बघा आम्ही बाग फुलवली आणि या बागेमध्ये वेगळ्या जातीची चिमण्या आहे का पक्षी आहे आलेले आहेत बघा. अतिशय वेगळ्या प्रकारच्या या चिमण्या आहेत. चिमण्या आहे कोणता पक्षी आहे काय माहीत, परंतु आमच्या शाळेमध्ये या चिमण्यांचा चिवचिवाट आहे आणि पूर्ण शाळा ही हिरवीगार असल्यामुळं विविध पक्षी आपले घरटे करून राहतात आहे <clears throat> आणि घरटे देखील आम्ही शाळेमध्ये तयार केलेले आहेत बघा. चिमण्यांसाठी घरटे हे बघा, अशा पद्धतीचे आम्ही घरटे तयार केलेले आहेत आणि मस्तपैकी अशी हिरवीगार अशी बाग तयार केलेली आहे. यामध्ये चिमण्या येतात, राहतात मस्तपैकी आणि संध्याकाळी बरोबर ते घरट्यामध्ये येतात शाळा सुटल्यानंतर. अशा पद्धतीचं हे चिमण्यांसाठी घरटं आहेत. विविध प्रकारचे चिमण्या येतात, त्यांना कोणत्याच प्रकारचं भय नसतं. अशा पद्धतीचं वातावरण शाळेमध्ये आहे. शहरी भागामधलं हे शाळेमधलं आम्ही केलेला हा प्रकल्प आहे. पूर्णपणे शाळा हिरवीगार आहे आणि चिमण्या देखील विविध प्रकारच्या असतात. त्यामुळं शाळा क्रमांक त्रेपन्न चिंचपाडा कधी तुम्ही आलात तर नक्की या चिमण्या आणि हे जे वेल आहेत हिरवगार शाळा नक्की बघायला या.